जी व्यक्ती संधीला घट्ट पकडून जोरदार संघर्ष करायला तयार असते तिच्यासाठीच यश वाट बघत असते. जो प्रसन्न मनाने, शांत चित्ताने, कार्यनिपुणतेने व्यवसायात तरबेज होऊन स्वतःची उपजीविका करण्याचे ठरवितो त्याच्यासाठी यशाची दारे उघडतात. पण तुम्ही हेही लक्षात ठेवा की सर्वोत्तम यशाची संधी ही तुमच्या आतच दडलेली आहे. तुम्ही किंवा मी आपली आत्मिक इच्छा पाहावी, तिला व्यक्त करावे. आपल्याला ही इच्छा पूर्ण करायचीच आहे असा निर्धार करावा. हे पूर्णत्व मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत. जो समुद्रात खोलवर जाण्याची हिंमत करतो त्यालाच मोती मिळतात आणि जो बापडा बुडण्याच्या भीतीने किनाऱ्यावरच बसून राहतो त्यामुळे त्याचे हात रिकामेच राहतात. पण निसर्गाचा हा नियम आहे की जो दृढसंकल्प करून प्रयत्न करतो त्याचे प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. प्रयत्न कराल तर फळ निश्चित मिळेल. कोणत्याही व्यक्तीचे व्यक्तिमत्व किंवा चरित्र त्याने परिधान केलेल्या उंची वस्त्रावरून अथवा त्याच्या मोठ्या मोठ्या गप्पांवरून साकार होत नाही, तर त्याच्या विचारांनुसार ते निर्माण होत असते.